सातारा तालुक्यातील फत्यापूर ते धोंडेवाडी या दरम्यानचा मुख्य रस्ता सध्या अक्षरशः खड्ड्यांनी व्यापलेला असून या मार्गाने प्रवास करणे म्हणजे जीव मुठीत धरून चालण्यासारखे आहे. गत अनेक वर्षापासून या रस्त्याची दुरावस्था झाली असली तरी प्रशासनाकडून या गंभीर समस्येची दखल घेतली जात नसल्याचे चित्र आहे. फत्यापूर ते धोंडेवाडी रस्त्यावरील खड्डे काही ठिकाणी 15 ते 20 फूट लांबीचे तयार झाले आहेत. यात पावसाचे पाणी या खड्ड्यामध्ये साचल्यामुळे या ठिकाणी चिखलाचे साम्राज्य वाढलेले आहे. यामुळेच छोटे मोठे अपघात सर्रास घडत आहेत. शेतकरी, विद्यार्थ्यापासून ते कामगार जाणाऱ्या नागरिकापर्यंत सगळेच यामुळे हैराण झाले आहेत. नागरिकांना या संदर्भात अनेक वेळा लेखी तोंडी तक्रार करूनही प्रशासन मात्र ठोस पावले उचलण्यास अपयशी ठरले आहे. प्रशासनाचे प्रत्यक्षात मूलभूत सुविधांकडे साफ दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त होत आहे. रस्त्याच्या झालेल्या दयनीय अवस्थेमुळे फत्यापूर, धोंडेवाडी, अंगापूर, कामेरी परिसरातील रहिवाशांमध्ये तीव्र नाराजी आहे. तर तात्काळ हा रस्ता दुरुस्त न झाल्यास तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा या भागातील नागरिकांनी दिला आहे. एकीकडे सार्वजनिक बांधकाम खाते विकासाच्या गप्पा मारत असताना दुसरीकडे ग्रामीण भागातील नागरिक मूलभूत सुविधांसाठी संघर्ष करत आहे, हे चित्र अत्यंत दुर्दैवी आहे. नागरिकांच्या संयमाचा फुटेल बांध. रोजच्या प्रवासात होणारा त्रास, खड्ड्यामुळे वाहन चालवताना वाढलेला अपघाताचा धोका, तर प्रशासनाचा असंवेदनशील दृष्टिकोन यामुळे नागरिकांच्या संयमाचा बांध फुटू लागला आहे, अशी प्रतिक्रिया धोंडेवाडी येथील मनोज भोसले यांनी दिली आहे. आता प्रशासन व लोकप्रतिनिधी जागे होतात की आणखी वेळकाढूपणा करतात, हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. मात्र आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत याच प्रश्नावर नागरिक आपला निर्णय देतील, हे मात्र निश्चित आहे, असे येथील नागरिक बोलतात.